विश्वाचा विश्वरत्न भीम वादळ तुफान वारा, उतवीला जग सारा भीम नावाचा लय दरारा. आकाशातला तारा, आकाशातला तारा, भीम तारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा.
यावल तालुक्यातील दहिगाव येथील श्री हनुमान मंदिर व श्री महादेव मंदिर वर्धापन दिनानिमित्त आपण काही दान देऊ शकलो नाही, पण आपणही समाजाचे काही देणे लागतो या मुख्य हेतूने दहिगाव येथील हातमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे सुरेश धोबी यांनी अंदाजे 25 ते 30 हजार रुपये किमतीचा नंदीबैल मंदिराला दान करून खारीचा वाटा उचलला आहे. सुरेश धोबी व त्यांच्या परिवाराचे मंदिराचे ट्रस्टी व गावकऱ्यांनी आभार मानून स्वागत केले आहे. या नंदीबैलाचे संगोपन जामुनझिरा येथे एक आदिवासी कुटुंब करणार असल्याचे ट्रस्टचे बाळकृष्ण पाटील यांनी सांगितले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी.
आपल्या दहिगाव गावातले सुरेश धोबी यांनी माझ्याकडे एक विषय चर्चेत आला की बा मला महादेव मंदिराच्या आणि मारुती मंदिराच्या कार्यक्रमामध्ये मी काही यथाशक्ती दान देऊ शकलो नाही, तर माझी इच्छा आहे की बा माझ्याकडे नंदी आहे, तर त्या नंदीची मला आपल्या ट्रस्टीला, अध्यक्षांना नंदी भेट द्यायचा आहे. मग मी तसं कथाकार ताईंना सांगितलं, बाप्पा सोनाली माझ्यांना सांगितलं की बा मला असं असं नंदी हे गावातील एक व्यक्ती दान देत आहेत. मग आम्ही त्या नंदीला सजवलं आणि सुरेश धोबी यांनी मंडपामध्ये नंदीला आणून त्यांनी पती पत्नीसहित त्यांनी पूजा अर्चा केली आणि आपल्या मंदिराच्या ट्रस्टी या अध्यक्ष नात्याने त्यांनी मला असं दान दिलं बुवा असं. वतीने एक मंदिराच्या अध्यक्ष या नात्याने मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी एवढा मोठेपणा दाखवला. आज ती नंदीची किंमत जवळजवळ तरी आज तरी 20-25 हजाराच्या लगभग आहे, परंतु त्यांनी स्व इच्छेने व आणि मनात काही नसताना त्यांनी ते दान दिलं आहे. त्यामुळे गावाचे आज ह्या महादेव मंदिराला जर नंदीदान मिळतो आहे तर हे गावाचं भाग्य आहे. आणि एवढा मोठेपणा त्या गरीब माणसाने, मजुरी करणारा धोबीचं काम करणारा, प्रेस करणाऱ्या माणसाने एवढं मोठं योगदान दिलं किंवा एवढं मोठं दान दिलं, हे दान खूप मोठं आहे आणि आमच्या गावाला अभिमानाची गोष्ट आहे किंवा या माणसाने एवढं दान दिलं. तरी मी त्या गावाच्या वतीने सुरेश धोबी आणि त्यांची पत्नी यांचे आभार मानतो आणि पूर्ण गावामध्ये त्याचं कौतुक पण होत आहे. त्या वतीने मी सर्वांच्या गावाच्या वतीने, माझ्या पंडित परिवाराच्या वतीने मी त्याचे आभार मानतो आणि असंच लोकांनी मला सहकार्य करावं.